काय आहे ते? मिरची. हा मिरची. हा आपण खातोय मिरची. आता नाही खायची, तिखट असते, तिखट असते. हा हा, भाजीत घालायची.
Miss little Trishika YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आम्ही एक छोटंसं फार्मिंग बनवलेलं आहे, जे की आमच्या त्रिशूसाठी बनवलेलं आहे, जेणेकरून आपल्या बेबीजना थोडंफार ॲक्टिव्हिटीज करता याव्या, त्यांना थोडंफार मातीशी कनेक्ट राहता यावं, त्यासाठी हे फार्मिंग बनवलेलं आहे. जेणेकरून आम्ही संध्याकाळी 4 वाजता थोडा टाईम आम्ही तिच्यासोबत स्पेंड करतो. बेबीज जेव्हा त्यांची दुपारची झोप पूर्ण करून त्यांना 4 वाजता ॲक्टिव्हिटीजसाठी आपण सोडतो, तेव्हा त्यांचा ब्रेन रेस्ट नंतर खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज केल्यानंतर आणि डेव्हलपमेंट खूप होते. त्यासाठी आम्ही ही एक ॲक्टिव्हिटी ॲड केलेली आहे त्रिशूच्या डेली रुटीनमध्ये. तुम्ही सर्व पाहू शकता, ह्या ॲक्टिव्हिटीजमुळे खूप फरक पडतो. तर त्रिशू पण खूप आनंदाने तिच्या बागेत रोज कामं करत असते. थोडंफार तिला जमेल तसं ती करते. ती भरपूर प्रश्न विचारते, त्यामुळे तिलासुद्धा एक नवीन सर्व आहे तिच्यासाठी. आम्ही या छोट्या त्रिशूच्या फार्ममध्ये थोडेसे कोथिंबीर, वांग्याची झाडे, टोमॅटोची झाडे, प्लस मेथीची भाजी असे छोटे छोटे प्लांट्स लावलेले आहेत, जे तुम्ही पाहू शकता ग्रो होत आहेत हळूहळू डे बाय डे. त्यानंतर टोमॅटो असेल, असे छोटे छोटे गार्डन्स तुम्ही सुद्धा आपल्या बेबीजसाठी एक छोटंसं करू शकता, जेणेकरून त्यांना हे ॲक्टिव्हिटीज केल्यानंतर खूप फ्रेश वाटतं, त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट सुद्धा खूप फास्ट होते. ही एक नॅचरल ॲक्टिव्हिटी आहे, ह्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला करायची गरज नाही.
कोथिंबीर, हे कोथिंबीर, कोथिंबीर, मेथी इथे काढ. आ काय? हा हा, मेथी काढणार. हा काढ.
जसं का 4 वाजले की त्रिशू खूप एक्सायटेड असते तिच्या फार्ममध्ये जायला. तिला ह्या ॲक्टिव्हिटीज करायला खूप आवडते, मातीत खेळायला आवडतं, खूप मजा करते ती सुद्धा.
आणि आम्ही सुद्धा तिच्यासोबत एक थोडा टाइम स्पेंड केल्यानंतर आपली सुद्धा एनर्जी लेवल एक स्टेप इन्क्रीज होते. त्यासाठी सर्वांनी ही ॲक्टिव्हिटी आपापल्या डेली रुटीनमध्ये करावी, ॲड करावी, ही आमची म्हणजे रिक्वेस्ट राहील. त्याच्यामुळे खूप इम्प्रूव्हमेंट होईल तुमच्या सर्वांमध्ये. ह्या अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या त्रिशूच्या चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you so much guys.
हा.
हा, पुढे जा. अवे याला घाल, अवे या झाडाला घाल, या झाडाला जा.
इथे इथे इथं त्रिशू, इथे ये. याला पण घाल पाणी. हा, घाला पाणी घाला. हा, द्या हो तिला पाणी द्या. त्रिशूला पाणी द्या.
घे त्रिशू, ती त्या डब्यात माती घे. काढ त्रिशू, काढ ते पान. काढ पान.
ये पाणी घालायचं आपण. ये. चला पळा पळा. हा ये.
मम्माकडे जा, मम्माकडे जा.
त्रिशू ये. हा ये. पाणी घालणार झाडांना.